कल्याणमध्ये राहणारी एकता सावंत ही बँकेत काम करत होती. बँकेत काम करत असताना स्वावलंबी बनण्याचा तिने निर्णय घेतला. तिने स्वतःचा व्यवसाय सुरू केला. आपण जर पाहिलं तर डोंबिवली परिसरातील स्टेशन परिसरात तिने शोरमाचा व्यवसाय सुरू केला होता. मात्र KDMCने तिच्या व्यवसायात, तिच्या गाडी हातगाडीवर तिच्या कारवाई केली. त्यानंतर एकंदरीत हा संपूर्ण व्हिडिओ तिने इंस्टाग्रामला टाकला होता. इंस्टाग्रामनंतर हा व्हिडिओ राज ठाकरे यांनी पाहिला. त्यानंतर काल अविनाश जाधव यांनी तिची भेट घेतली. एकंदरीत काय संपूर्ण प्रकार होता हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत स्वतः एकता आहे. एकता, काय सांगशील, नेमकं काय घडलं होतं?
काय नाही, मी ठरवलेलं की मला व्यवसाय करायचा आहे आणि मी इथे बँकेत जॉबला होती, इंडसइंड बँकेत. तेव्हा मी ही जागा बघितलेली, तर मी म्हटलं की आपण पण बिझनेस करू शकतो. एका जेव्हा वडील ज्या दिवशी सोडून गेले त्या दिवशी मी ठरवलं की अरे आपण फॅमिलीसोबत टाईम पण नाही घालवू शकत आहे, हे सर्व प्रॉब्लेम. मग मी म्हटलं की मी आता जॉब सोडून देते, मम्मीच आहे, आजारी असते, तर दोन भाऊ आहेत छोटे जे शिकताय, एक ITI करतो, एक इंजिनियरची सॉरी एक मिलिटरीची तयारी करतो आहे. तर मी म्हटलं तुम्ही करा, मी आहे. मी बिझनेस स्टार्ट केला इथे गेल्या 2 वर्षापासून. ह्याच जागेवर चार ठिकाणी फिरली मी इथे. प्रॉब्लेम मला ह्या नाही आहे की लोक इथे बिझनेस करताय, स्टॉल लावताय. मला असं वाटतं मराठी लोक, हिंदी लोक, मला ते नाही करायचं आहे दादा. हिंदी लोक काय, मराठी लोक काय, मला असं वाटतं की आपल्या मराठी माणसांनी व्यवसायात आलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मला ही वाटते, इथे सर्वांना पोट आहे. इथे जेवढे जे धंदे लागतात ना, इथे सर्वांना पोट आहे दादा. सर्व पोटासाठीच काम करताय ना इथे. आज थोड्या वेळासाठी धंदे बंद होतील, परत लावतील, परत का करताय ही मेहनत? कारण की 4 पैसे भेटतील या रस्त्यावरून. तर हे बिचारे लोकांना इथे धंदा केलाच पाहिजे. माझं म्हणणं हे, सर्वांना करून द्या, मलाही करू द्या.
काल जर तू व्हिडिओमध्ये जो आरोप केला होतास की त्या आजूबाजूला काही गाड्या होत्या, फक्त तुझ्या गाडीवर कारवाई झाली, मात्र आजूबाजूच्या गाड्या तशाच होत्या.
तर मी तुम्हाला सांगते दादा, गेल्या 2 वर्षापासून आम्ही प्रॉब्लेम फेस करते. नवरात्रीला बंद, दिवाळीला बंद, गणपतीला बंद. जेव्हा जेव्हा मेन स्पॉट येतो की घरात पैसे लागतात, त्या वेळेस माझा 20-20 25-25 दिवस धंदा बंद. अशी जायची त्यांच्यासमोर की दादा मला प्लीज माझा स्टॉल चालू करून द्या. ज्यांनी ज्यांनी शाखा प्रमुखला कंप्लेंट केली आहे त्यांच्या त्यांच्याकडे जायची, दादा प्लीज तुम्ही कंप्लेंट मागे घ्या, मला स्टॉल लावू द्या. रडत रडत जायची की दादा मी एकटीच आहे घरी कमवणारी, प्लीज मदत करा. कोणी मदत नाही केली, आज कुणी मदत नाही केली मला. आणि आत्ता असं झालं की लास्ट टाईम त्यांनी इथून वरून फोटो टाकले, पत्रकार फोटो टाकतच होता. एकदा त्यांनी तिथून टाकला, एकदा त्यांनी तिथून टाकला, मग नंतर आता वरून टाकला. त्या दिवशी नेमकं काय झालं मी तुम्हाला सांगते. ज्या दिवशी मी रडून व्हिडिओ टाकला त्या दिवशी काय झालं, मी 6ला 4000 रुपयाचा माल आणलेला. 4000 रुपयाचा, 4000 रुपये नाही माझ्यासाठी 500 पण मोठी गोष्ट आहे, 4000 माझ्यासाठी मोठी आहे. मी जस्ट लावला आणि त्यांनी काय केलं, गर्दी झाली थोडीशी, त्यांनी इथून वरून फोटो टाकला आणि KDMC वाले आले, तुझी गाडी तोडून टाकल, असं करल तसं करल. ठीक आहे, घेऊन गेले सिलेंडर उचलून. ठीक आहे, मी या सेफ्टीसाठी, मला माहिती आहे माझ्या संगती KDMCने हमेशा वाईट केलं आहे, 2 वर्ष वाईट केलं आहे, तर मी हे सर्व लक्षात ठेवून मी एक सिलेंडर ठेवलेला, मी तो आणला, तो लावला.
परत कुणीतरी कंप्लेंट केली त्याच ह्याच्यावर की तू
यावेळी आजूबाजूच्या गाड्यांवर कारवाई झाली नव्हती का?
नाही नाही, मी तुम्हाला तेच सांगते ना, माझ्याच गाडीवर कारवाई झाली आहे. तर मला काय बोलले, परत 8ला आले ते धंदा बंद करायला. माझा 4000चा माल तसाच आले, घेऊन गेले, सगळं बंद करून गेले. तेवढा 4000 रुपयाचा माल जे 4-5 लोक होते मी त्यांना देऊन टाकला, कारण की एक दिवस धंदा बंद नाही होत माझा, 3 ते 4 दिवस बंद असाच ठेवतात ते लोक. कळलं ना दादा? मग त्यामुळे मी तो रडून व्हिडिओ टाकला.
मी पुन्हा तोच प्रश्न विचारतोय. तू व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतंस की कारवाई फक्त तुझ्या एकटीच्या स्टॉलवर झाली, तुझ्या आजूबाजूला जे परप्रांतीयांचे स्टॉल होते ते आहे तसेच होते.
बरोबर बरोबर, ही एकदम खरी गोष्ट आहे. ह्याच्यात पूर्ण 100% ही खरी गोष्ट आहे की माझाच एकटीचा येऊन स्टॉल बंद करत होते आणि बाकीचा सर्वांचा चालू होतं.
ते मराठी माणसांचे स्टॉल बंद करत होते, परप्रांतीयांचे सुरू होते.
नाही, हे नाही बोलणार मी, परप्रांतीय आणि मराठी नाही करणार मी. मी तुम्हाला हे सांगणार की ह्या रस्त्यावरती मराठी लोक नाही आहेत जास्त स्टॉल लावणारे, खूप कमी लोक आहेत, तुम्ही हातावर मोजू शकता तेवढे लोकच मराठी दिसतील मला. माझा लास्ट म्हणणं एवढंच आहे, सर्वांचे धंदे नव्हते बंद करत, माझा एकटीचा बंद करत होते. हां, मी मराठी आहे, मी मराठी आहे, मी हे नाही बोलत की मराठी हिंदी हे नाही बोलत, मी हे बोलते की माझं एकटीचं येऊन स्टॉल बंद करत होते, त्यांना फोटो येत होते, कंप्लेंट करत होते. KDMC केव्हा ॲक्शन घेते? जेव्हा त्यांना कंप्लेंट येते, जेव्हा फोटो येतो.
मराठी म्हणून जाणीवपूर्वक कारवाई होत होती तुझ्यावर, असं तुझा आरोप आहे?
नाही नाही नाही, एकदम एकदम.
थांबा
माझ्याशी कसं बोलणं होतं, ए तुझी गाडी तोडून फोडून टाकेल,
थांबा ना जरा.
गाडी तोडून फोडून टाकेल तुझी गाडी तोडून फोडून टाकेल, इथून तू गाडी काढ, नाहीतर तुला इथे परत लावून नाही देणार, तू इथून बंद कर, तुझ्यामुळे आमच्या लोकांना त्रास होतो, तुझ्या इथे गर्दी होते. मी त्यांना माझं म्हणणं होतं की लोकांच्या इथे गर्दी नाही होते का, माझ्या एकटीच्या इथे गर्दी होते का, हे सर्व मी बोलली.
आता अविनाश जाधव यांनी नेमकं काय आश्वासन दिलं तुला?
दादांना मी हे बोलली की दादा मला प्लीज तुम्ही इथे टपरी टाकून द्या, गेल्या 2 वर्षापासून मी हा प्रॉब्लेम फेस करते, एक टपरी टाकून द्या आणि राज साहेबांचा एक फोटो लावून द्या, जेणेकरून मला कोण त्रास देणार नाही, जे कागदपत्र बनले की मला कोण त्रास देणार नाही. दादा बोलले मी तुझ्याकडे त्यासाठीच आली आहे आणि त्याचमुळे इथे तुला टपरी टाकून देते.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर एकता सावंत यांचा हा जो संपूर्ण प्रकार आहे, हा प्रकार काल व्हिडिओमध्ये कैद झाला होता. आत्ता आपण सध्या त्यांना अविनाश जाधव यांनी या ठिकाणी टपरीचं आश्वासन दिलं, त्यामुळे येत्या काळामध्ये फेरीवाल्यांबाबत महापालिका काय भूमिका घेत आहे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अभिजित देशमुख, Jilha Varta, डोंबिवली.